या ठिकाणी एक बीट घेतला आहे, एक Gajar घेतला आहे, एक मुळा. तर आपण आता हे किसून घेऊया. या ठिकाणी बाऊल घेतलेला आहे, यात आपण आता किसलेला Gajar घालूया. यात आपण किसलेला मुळा घालूया. यात आपण बीट घालूया, Beetroot किसलेलं. यात आपण एक वाटी दही घालूया, म्हणजेच 1 कप. अर्धा चमचा मीठ घालूया, अर्धा चमचा साखर. हे आपण मिक्स करून घेऊया. वाव, मस्तच, किती छान दिसते पाहिलं हे रंगीबिरंगी. या ठिकाणी हे छानपैकी मिक्स करून झालेलं आहे. यावरती आपण आता फोडणी घालूया. या ठिकाणी ही फोडणीची कढई छान तापलेली आहे. यात आपण थोडंसं तेल घालूया, 1 चमच्याभर. यात आपण 1 चमचा मोहरी घालूया, 1 चमचा जिरे घालूया, कढीपत्ता घालूया, एक हिरवी मिरची घालूया, थोडासा हिंग घालूया. आता ही फोडणी आपण यावर घालूया. यात आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. यात आपण थोडा पुदिना घालूया. हा माझ्या घरी लावलेला आहे ताजा ताजा. आणि पुदिन्याचे फायदे तर तुम्हाला माहितीच असतील. डायजेशन सिस्टीम, ज्यांना गॅसेस वगैरे होतो, पुदिन हाराच्या गोळ्या लोक विकत घेऊन खातात. ताजा जो पुदिना आहे तो खाल्ला ना तर जास्त चांगलं. आणि ज्यांचं पचन व्यवस्थित होत नाही, डायजेशन होत नाही जेवण, त्यांच्यासाठी पण हे छान, ॲसिडिटीसाठी छान. वा, इतका छान वास सुटला आहे. तर हे आपण आता छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. खूपच सुंदर, पाहिलं, मस्तच, खूप छान झाली आपली ही. वा, अगदी मस्त. मी ना कोशिंबीर लहानपणापासून खात आले. आई माझी खूप वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबीर बनवायची, पचडी पण बनवायची आणि काकडी, मुळा, Gajar याची पण बनवायची. चला आपण आता टेस्ट करूया.
एकदम यम्मी झाले, अगदी टेस्टी, इतकं टेस्टी लागतं हे, खूपच टेस्टी झालं आहे. तर तुम्ही हे नक्की बनवा, नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला आणि माझी ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.